हे मंडळी पुन्हा झाले काश सक्सेस. तुफान अशी मासेमारी या तुफान लाटामध्ये आपण बघणार. हे बघा लाटा बघा, काश. हा हा मस्त मस्त. हा ओ हो साईज
50 किलो आहे.
बस सबको कोलते वन साइड. एवढ्या लाटांमध्ये एकटाच उभा आहे. साईज बघा, साईज काम 25 बघ काय जोरामध्ये काम 25. तो बघ स्ट्राईक बघ कसली आली आहे बघा साईज, माहिती पडेल. आज जोर बघ कसा लागते. बघ आला आला आला, डोल्यावर लागलाय. बोईट आले बघा, पहिलीच बोनी. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो पुन्हा एका नवीन आणि युनिक असं मासेमारीच्या ब्लॉगमध्ये. मंडळी सध्या लोकेशन बघून घ्या, तुफान लाटा बघून घ्या आणि सध्या एक स्पेशल व्यक्ती danger अँगलर म्हणजे आपला रॉबिन भाऊ. नेहमी यांची स्पेशालिटी म्हणजे काय माहिती आहे, foul hooking. म्हणजे कुठल्याही गलामध्ये चारा न वापरता, कुठल्याही प्रकारचा बेट न वापरता मोठे मोठे डोलस पकडतात. आणि हा त्यांचा सेटअप आहे. हा बघा, याला काय बोलतात, फाऊल नाही म्हणजे हुकला काय ट्रायंगल हुक बोलतात ना, ट्रायंगल हुक म्हणजे 3 हुकमध्ये आहेत. आणि तयार केला हा किती किती ग्रामचा वेट आहे त्यांचा?
80.
18 म्हणजे 80 ग्रामाचा, 80 ग्राम वजनाचा वेट आहे. आणि यांचा काश पण खूप लांब असतो. आणि स्पेशली त्यांची रॉड वगैरे बघा, हा सेटअप आहे त्यांचा. आज बघूया आपल्याला काय काय बघायला मिळते. मिळेल कन्फर्म ना? कन्फर्म कन्फर्म मिळेल. बरेचसे मावरं तिथे येताना उडताना दिसलेलं आहे. तर बघू आपल्याला काय काय बघायला भेटते. त्यांचा अजून एक बारकाई घ्यायचा बाकी आहे. कुठे आहे तो? स्कूलमध्ये गेला. येईल ना पण? येईल. तर चला मंडळी, आज असा एक तुफान अशी मासेमारी या तुफान लाटामध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला खूप मजा येईल. आणि काय मासे भेटतात तुम्हाला लास्टपर्यंत दाखवतो. चला मंडळी, आता जो मोनू आहे म्हणजे आपला मोनू भाऊ, रॉबिन भाऊ जो आहे ना, तो बघा तिथे आहे. तो आता कास्टिंग करायला सुरुवात करतो आणि त्याचा रॉड बघा काय भावा फुल फोर्सनी बेंड होतो एकदम. मागे पण आपण आलेलो. हे बघा लागला लागला लागला. आरामात जाऊ आपण, आरामात जाऊ. इथे लाटा बघा तेवढ्याच तेवढ्याच ह्याच्यामध्ये आहे आणि त्याला लागला बघा फायनली. I I I I pant भिजली फुल एकदम जोरामध्ये लागला, एकदम परफेक्ट प्रॉपर लागला बघा. तो जोर बघा काय करतोय. आणि लाटांचा फोर्स एवढाच आहे, एका टायमाला माणसाला हलवू शकतात बघा. आणि पहिलीच बोनी बोईट आले बघा, पहिलीच बोनी मस्त साईज मध्ये. आणि आता कामाला करतोय सुरुवात नाही. आणि पहिलीच बोनी बघा कसली काढले एकदम प्रॉपर साईज मध्ये. सोड सोड सोड, हे बघ आहे मस्त पीस. याला इथे गळ लागला आणि डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये. तर चला मंडळी आता पुढे आपण बघू किती मावरा भेटते. बघ कसला आहे तर. मंडळी आपला गेम बिगिनिंग करतोय, कारण काही वेळापुरती आम्ही दुपारनंतर थांबलो होतो, संध्याकाळी आलोय आणि पुन्हा गेम ऑन लागायला झाले सुरुवात. आपला काका जो आहे ना तो चालला एका बाजूला. ते बघ आला बघा, तो बघ तो बघ तो बा मस्त साईज मध्ये आहे. आणि कशा प्रकारे अँगलिंग करावी लागते ती बघा. दुसरी कॅच आपल्याकडे आत्ता आली आहे मस्त मंडळी बघा, फुल साईज. हे मंडळी पुन्हा झाले कास्ट सक्सेस. बघा तेवढाच ताकद तेवढाच पॉवरने खेचायला लागते. danger angler बाबा जोर बघ कशा लागते. बा आला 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 डोल्यावर लागलाय. मजबूत साईज, साईज बघा मंडळी कसली भारी आहे. आणि जवळ जावं लागेल काकाकडे पाठवून बघ. तर मंडळी बघा साईज बघा, साईज माहिती पडेल. अजून हे काय नाही, तिकडे दुसरी पण एक झापली आहे ती बघतो. सध्या चालू आहे ती म्हणजे कास्ट. तिघ जण कास्टिंग करते. इकडे राज आहे, इलेक्ट्रिशियन आहे तो म्हणतो, आणि आपला मोनू आहे. भाई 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 ही बघ स्वॅग बघ, तो बघ स्ट्राईक बघ कसली आली आहे. मजबूत मजबूत कास्ट सक्सेस झालाय. तेवढ्या समुद्राच्या लाटा आणि बाई कास्ट बघा कशी सक्सेस झाली आहे. मासा जोर बघ काय करतोय, भले लहान असेल मोठा असेल पण तो मासा जोर करतो. इकडे राजला पण लागले, तिच्यामुळे याला बघू सध्या.
काका जाबली खाली करून घेऊन चालला बघ. हा हा हा, बिग साईज. 25. काय पट्टे आहे कॅच. घ्या मंडळी, परत परत फुल जोरात. हे जागा कुठे नाही गावाला? आई भाई, पाय सरला तर सुटला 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 शट. आणि आपण आता या बाजूने शूट करतोय, तेवढ्याच लाटा खदलवत आहेत फुल पाण्यामध्ये. तेवढी रिस्की पण आहे ही फिशिंग, जशी दिसते तेवढी इझी नाही आहे. काश बघ काय जोरामध्ये, काश बघ, फुल फुल एकदम जोरामध्ये.
लागला.
आणि लागला, त्याला सवय आहे भाई. आली बाजू पट्टेवाली.
हा, नाही नाही, ते नाही का, तेवढी नाही. डबल मारला त्याच्यावर पकडला पहिला. व्हिडिओ काढ आणि वरतीच जा. समजलं? व्हिडिओ काढ आणि वरती जा. पाणी भरतंय ना, अचानक मारला. फोन बी नाही ना तुझ्याकडे.
फुल जोरात. तेवढ्याच लाटांचे आपण सामना करतोय. आणि हा बघा आला वरती तरला. ही बघ, ही साईज आहे मंडळी. हे बघ साईज बघा, साईज काम 25 भाई. स्पेशल आहे भाई माणूस हा, खतरनाक. एवढ्या लाटांमध्ये एकटाच उभा आहे. आणि परत एक आली मोठी लाट, खतरनाक. तर तेवढाच जोर लावून खेचतो बघा. कास्ट केलं लांब, हा बघ. आई आई, असे घातक ठिकाणी चुकून पण येऊ नका. फुल एकदम बेकार सीन असतं. काकाने मला पकडून ठेवले बाजूला. इकडे लाटा जास्त बुटा त्या बघा. हो बा, हा हा, मस्त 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 मस्त.
मस्त भारी भारी जो स्किल्स आहेत ना या खूप अशा डेव्हलपमेंट करायला लागतात आणि त्याचा बॉडी स्ट्रक्चर आणि माइंड बोलतात ना त्या प्रकारे तयार आहे की बाबा जेवढ्या लाटांमध्ये तो उभा आहे. तो बघा आला वरती. आहा, अरे वा, साईज साईज बोलते बस, सबको कोलते वन साइड. कल्ला याला danger अँगलर का बोलतात त्याचं कारण हे आहे, पूर्ण वन साइड किंग आहे. तर बघा अशी स्किल्स असतात आणि जसं दिसतंय तेवढी इझी नाही आहे. तेवढ्या लाटांमध्ये उभं राहणं, त्यानंतर तेवढा बॅलन्स बनवून तो मासा कास्ट झाल्यावर उभा म्हणजे खेचणं, कारण जर कास्ट होतो ना मासा तेवढाच माणसाला परत पाठी पण खेचतो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल तर तो पडता पडता वाचला होता, तर यंदा बघा फुल अजून तेवढा स्ट्रेंथमध्ये आहे. मंडळी मोनूला परत एक लागलाय. आम्ही एका बाजूला आलोय कारण पाणी खूप वाला आहे, एकदम मजबूत वाला, आणि मोनू वन साईडनी पकडतच चाललाय बघा. हो बघ वन साईडला त्याला भेटतच जातोय. आता मी ट्राय करतो की जी शूटिंग आहे ती पूर्ण आपल्या फोनमधून कव्हरेज करायची, कारण कॅमेरामधून थोडं ती लांब पडते. आगे परत तेच एक मस्त साईज मध्ये लागला पुन्हा. लाटा बघा तेवढ्याच आहेत, लाटांची तुम्ही हाईट बघू शकता, खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि ले दनादन काढत चाललंय. बाकीचे पण अँगलर आहेत, पण मोनूचा बाबा जबाबच नाही, तो कोणाला ऐकतच नाही. दोन मागातपासून दोन सुटले एवढ्याच मोठ्या साईज मध्ये. ते गळ जे आहे ना ते एकदम शार्प असल्यामुळे ना ते इकडे तिकडे येतं बघा, करत आला बघा बघ आबाक आबाक.
आणि मस्त साईज मध्ये लागलाय. चला काका काय करतो, इकडे भरली जाबली, इकडे आपली अजून एक जाबली आहे. आणि इकडे अमय आलाय, अमय. आणि अजून एक जण आलाय. ते बघ आपले फ्रेंड आहे, वरलीवाला एक फ्रेंड आलाय. आणि दादा वरलीच आहे तो, बघ आपला व्हिडिओ नेहमी बघतो तो. हे बघा <laughs> त्याला दिसले बघ. आणि आज आपली बरीचशी मंडळी इकडे इकडे पण लोक आहेत, बघ हे लोक आहेत, आपलीच लोक आहेत सर्व. आणि इथे राज आहे, इकडे अजून एक आहे. आणि इथे बघा काका पाल पट्टेवाला. आणि लाटा बघा, पाण्या बाबा पाणी ऐकत नाही बघा, लाटांचा फोर्स तेवढाच आहे. आणि हे बघा परत काका, परत जा काका इथे आलेला, जरा फटकर मोलीला लागला. आम्ही काय करतो, इथे जाबली भरली ना माशानी की लगेच तिकडे जाऊन टाकून येतो. तिथे आपली अजून एक आहे ना, तिथे राहते. आता मोनूला परत एक लागलाय. जोर बघा, जोर बघा, ऐकत नाही भाई. आहा त्याला पण लागला तिथे बघा, वाटतं त्याला लागलेला सुटला वाटतं, सुटून गेला. आणि इथं मोनू लागला, त्याला लागला तो सुटला. इकडे आपला मोनू भाऊला लागलाय मस्त. जोर बघा काय करतोय, आणि जोर जोर बघ काय करतोय तो. तुमच्या समोर ज्या लाटा येतात त्यात बघा, बघ तेवढ्या लाटात ना काढतोय. हे इकडे आला, इकडे आला. आ ओ हो सायन्स. हे बघा लाटा बघा, जर आडली तर पूर्ण घेऊन पडून जाईल माणूस, एवढ्या जोरात लाटा भरतात. हे बघ साईज बघा मंडळी, ते बाकीच्या दोघांची साईज आणि त्या एकाची साईज बघा किती मोठी आहे. लाटा यायला लागल्या सुरुवात. आणि रिस्की फिशिंग, ही फुल रिस्की आहे. आणि मोनू पुन्हा गरवायला चालू केलं बघा, बघा कसा खेचतो बघ. यो बाक यो बाक, अय्यो ऐकणार नाही एकदम प्रॉपर. मंडळी पुन्हा आपला जे झापली आहे ना ती बघा, आणि ह्याची साईज बघा, यो बघ कसला मोठा आहे, बाकीच्या दोघांपेक्षा याची साईज मोठी आहे.
आणि बाबा फुल रॉक करून हे बघा, त्याचा त्या एकट्याचा काम आहे बघ. दमलेला माणूस आराम करताना वन साइड मध्ये गेम खेळला भाई, वन साइड मध्ये. हा बघा, आता बघा एक एक ए उभी व्हिडिओ काढ ना. साईज बघत राहा एक एक. आहे तो दाखव इथे साईज बघा, size
दादानी काम 50 केलंय. One side hero, one side hero.
one side hero. आता मोजा फटाफट कसे दनादन दनादन.
ये देखो काम 50.
पूर्ण वन साइड गेम खेळलाय एकट्याने. आणि भाई किती आहेत बघा, ते साईज तर बघूच शकत नाही तुम्ही, असे खतरनाक साईज मध्ये आहेत एवढे.
One side hero आहे आमचा.
आणि एवढीच नाही, ही त्यांचं तर नॉर्मल आहे. किती क्रॉस होतात डेली? 50च्या वर डेली रेकॉर्ड आहे भाई, 50च्या वर. 2-2 3-3 किलो साईजचे हे असले असले जाडे जाडे बघा. डोकुल पण हातात येईना त्याचा, असा साईज मध्ये असतात, हातात डोकुल पण येत नाही बघ, असली साईज आहे मोठी बघ. तरी एवढे मोठ्या साईज मध्ये नेहमी पकडतात आणि ही त्यांची खरी मेहनत आहे. तर मंडळी तुम्हाला डेंजर अँगलर कोणाला जर व्हिडिओ काढायचा असेल ना, दादाचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याचा इंस्टाग्राम ID, Facebook ID सर्व तुम्हाला देतो. आणि यूट्यूबचा चॅनल पण आहे डेंजर अँगलर ना, तर ते पण तुम्हाला देतो, त्याला कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला असा कंटेंट शूट करायचा असेल तर. आणि हा कंटेंट आधी पण मी टाकला होता, पण पुन्हा एक टाकतोय. आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तो पण बघा, त्यात तर पूर्ण क्लायमेट खराब होता, आज तर पूर्ण खतरनाक होता. चला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या सर्व लोकांचा स्पेशल धन्यवाद. एक आपुलकीच्या नात्याने म्हणजे भावासारखे लोकांनी मला आपल्याला जपला मस्त. आपल्याला तिकडे त्यावेळेला पाण्यामध्ये काका धरून होता आपल्याला, किती झालं तरी सोडून दिला नाही त्यांनी. तर चला, असे कंटेंट असतात, तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटूया का नवीन कंटेंटमध्ये. तुम्हाला तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.